राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 जून 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 120 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे आज 89 कांदा गाड्यांची आवक आली होती. काही लॉट उन्हाळी कांद्याचे 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांद्याचे भाव 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. गोल्टा 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. डागी सुपर माल 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 45,216 कांदा गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.